तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं आजच्या एक नवीन रेसिपी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेवभाजीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की मी माझ्या पद्धतीने दाखवलेलं आहे. असं काहीच नाही का असे म्हणजे रेस्टॉरंट टाईप वगैरे असं काहीच नाही, एकदम घरगुती आधी सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तर इथे घेतली शेव, लसूण, त्यानंतर कढीपत्ता, 2 कांदे घेतलेले मीडियम साईजचे, 2 टमॅटो छोट्या साईजचे, त्यानंतर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, कस्तुरी मेथी किंवा कोथिंबीर, धनं आणि थोडीशी 2 इलायची घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे आहे ते घरातले मसाले काही रेडीमेड जे मसाले भेटतात ते घेतलेले आहे टेस्टसाठी. तर इथे भरपूर असे मी मसाले घेतले, तुमच्याकडे जे मसाले असतील ते घेऊ शकता, मसाले ऑप्शनल आहे. तर आता आपण जे आहेत सगळ्यात आधी कांदे जे आहेत ना ते भाजून घेणार आहोत. तर जुना चाकू जो असतो ना तर त्याच्यामध्ये हे दोन्ही कांदे जे आहेत ते अटकवून घ्यायचे, म्हणजे सोबतची सोबत दोन्ही कांदे आपले भाजले जातील. आणि असेच सालासकट भाजायचे आपल्याला, किंवा मग तुम्ही चिरून तव्यावर सुद्धा भाजू शकता तेल टाकून. पण असा कांदा भाजला ना की टेस्ट थोडी चांगली येते, त्याच्यामुळं मग मी असेच भाजणार आहे. आणि टमॅटोही आपल्याला त्याच पद्धतीने भाजायचे आहे. तर कांदे भाजून झालेले आहे व्यवस्थित, आता टमॅटो पण भाजून घेणार आहोत. तुम्ही तव्यावर भाजू शकता, म्हणजे चिरून थोडंसं तेल टाकायचं आणि परतवून घ्यायचं आहे. तर आपले टमॅटोही व्यवस्थित भाजलेले आहे. आता आपण हे ना याचं वाटण तयार करणार आहोत. तर कांदे टमॅटो टाकलेत आणि हे कांदे आहे ना थोडेसे तोडून टाकायचे, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील, त्याचे तुकडे राहणार नाही, ही काळजी घ्यायची आहे. आता वरचं काळं साल जे आहे ते काढू शकता किंवा नाही काढलं तरी काहीच अडचण नाही आहे. व्यवस्थित असे चिरून घेतले, म्हणजे एकाचे 2 भाग करून घेतले, म्हणजे मग बारीक व्हायला जे आहे ते आपल्याला अडचण येणार नाही. त्याच पद्धतीने दुसराही कांदा काढून घ्यायचा आहे, त्याच्यावरचे जे थोडंसं काळं साल आलेली आहे तर ती काढून घ्यायची आहे. आणि याचंही पुढचं जे मुळे असतात ना त्याला तेवढं काढून घ्यायचं आहे फक्त, आणि चिरून टाकून द्यायचं आहे. आणि पाणी अजिबात टाकणार नाही आहे मी, कारण टमॅटो आहे त्याच्यामुळं टमॅटोचा रस जो आहे तो ऑटोमॅटिक येणारच आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग पाणी काहीच लागणार नाही आहे. त्याच्यामुळं बिना पाण्याचा दळ फिरवून घेणार आहे मी मिक्सरला. तर हे बघा पाणी काहीच टाकलेलं नाही आहे मी. आणि हे जे खोबऱ्याचा किस घेतला आहे ना तर तोही टाकून घेते मी. खोबऱ्याचा किस काही भाजलेला नाही आहे मी, कारण हा रेडीमेड आहे, म्हणजे दुकानात जो भेटतो तो पॅकिंगचा खोबऱ्याचा किस आहे, त्याच्यामुळं तो खूप जळून गेला असता, त्याच्यामुळं मग मी काही तो दळ म्हणजे भाजलेला नाही आहे. आता आपण फोडणीकडे लक्ष देऊया. तर कढाई घेतली आहे, त्यामध्ये ना थोडंसं एक्स्ट्रा तेल टाकलेलं आहे, म्हणजे दररोजच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्त, कारण शेवभाजी म्हटल्यावर तरीही राहणारच त्याच्यावर, त्याच्यासाठी मग थोडंसं जास्तचं तेल, डबल तेल लागणार आहे.
तर तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये, तेल तापलं आहे व्यवस्थित. मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं ही इतक्यात भाजून येतं, त्याच्यामुळे मग लगेच कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता तळला की आपण जे वाटण केलं होतं तर ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची, नाही तर मग सगळं जळून जातं आणि त्याची टेस्ट जी आहे ती एकदमच बिघडून जाते. त्याच्यामुळे तेल तापलं की गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं मिक्सर जे आहे ते व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि आपण हे मसाला जो आहे तो काही जास्त भाजणार नाही आहे, कारण आपण ऑलरेडी सगळं भाजूनच घेतलं होतं अगोदर, त्याच्यामुळे मग जास्त भाजायचं पण नाही आहे. 5-1 मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे लो गॅसवर आणि त्याला या मसाल्याला जेव्हा तेल सुटेल तेव्हा आपले जे मसाले घेतले आहेत आपण तिखट मसाले, तर ते ॲड करून तेही भाजायचं आहे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, इथे आपल्या मसाल्याला आहे ना मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे वर, म्हणजे आपाप तेल सोडलेलं आहे मसाल्याने. तर आता इथे ना आपण जे मसाले घेतले होते ना तर ते टाकणार आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवते थोडंसं, हे बघा कसं तेल आलेलं आहे वर. तर आता याला डिस्टर्ब नाही करायचं. आता याच्यामध्ये ना थोडंसं हलवून घ्यायचं आणि जे मसाले घेतले होते आपण घरचे काही रेडीमेड, तर ते टाकून घेणार आहोत. आणि तेही मसाले 2 ते 3 मिनटं भाजायचे फक्त, कारण की मग जास्त वर भाजले की मसाले जे आहे ते जळून जातात, त्याच्यामुळं मग जास्त पण नाही भाजणार आपण. तर हे बघा इथे मस्तपैकी असं मसाल्याला जे आहे ते तेल आलेलं आहे. आता आपण काळा मसाला किंवा जे काही मसाले घेतलेले आहे आपण तर ते ॲड करून घेऊ आणि तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर इथे ना आता मसाले कोणकोणते घेतले ते सांगते मी. आंबारी, घरचा लाल तिखट, किचन किंग घेतला होता, हळद घेतलेली होती, चटपटा मसाला घेतला होता, थोडासा गरम मसाला घेतला होता आणि त्यानंतर आहे ना धनं आणि इलायची जी पावडर आहे ती टाकलेली आहे मी. आणि हे सगळं मसाले जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि 5-1 मिनटं तरी भाजायचे आहे लो गॅसवरती, म्हणजे मग एक टेस्ट छान येते. आणि जोपर्यंत आहे ना या मसाल्याचा सुगंध येत नाही ना तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर आता एकदम व्यवस्थित मसाला जो आहे तो घरच्या मसाल्यामध्ये ना थोडेसे गाठी पडलेले असतात, तर ते मोकळे होईपर्यंत किंवा त्या तेलामध्ये वितळेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि बघा लगेचच आपल्या मसाल्याला जे आहे ते तेल सुटायला लागलं आहे, तर त्याच्यामुळे मग जास्त काही टाईम लागायचा नाही आपल्याला. तर आता आणखीन एक दीड मिनटं जे आहे ते भाजून घेणार आहे आणि परत एकदा थोडंसं फिरवून घेईल, म्हणजे सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स होईल आणि व्यवस्थित भाजला पण जाईल त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग आपल्याला किती भाजी क्वांटिटीमध्ये बनवायची तितकं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी पण नाही टाकायचं कारण मग खूप पाणचट होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडंसं अंदाजेनुसारच पाणी टाकायचं आहे. तर इथे बघा किती तेल सुटलेलं आहे. तर आता परत एकदा मी हलवून देते, म्हणजे मग खालची डागणार पण नाही.
आणि सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. आता इथे तुम्ही आणखीन खडे मसाले पण टाकू शकता फोडणीच्या वेळा, पण मी काही जास्त टाकणार नाही आहे, कारण आपल्याला आहे ना घरगुती शेवभाजी बनवायची, म्हणजे घरी बनवली अशी टेस्ट पण आली पाहिजे, जास्त हॉटेलसारखी नाही किंवा जास्त मसालेदार पण नको आहे. त्याच्यामुळे मग थोडीशी सिंपल पण चवीला अगदी छान अशी बनवणार आहोत. तर आता तेल सुटलेलं आहे मस्तपैकी, हे बघा. तर आता आहे ना आपण मिक्सर जारमध्ये थोडा तरी आपला मसाला जो आहे तो राहिलेलाच राहतो, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मसाला धुवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये ॲड करून द्यायचे थोडंसं पाणी. आणि हे पाणी आटेपर्यंत परत आपल्याला मसाला जो आहे तो भाजायचा आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान अशी चव येते.
तर आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण हे वाढायला घेऊया. तर अगदी तरी वगैरे बघा तुम्ही किती छान झालेली आहे. तर आता मी ना ताट तयार करून दाखवणार आहे. तर ह्या भाजीसोबत आहे ना बाजरीची जर भाकर असली तर अगदी एक नंबर लागते, पण आता माझ्याकडे नसल्यामुळे मी पोळ्या केलेल्या आहेत. तर आता ताटामध्ये ना शेव टाकून घेणार आहे. त्यानंतर वरून जी आहे ती तरी टाकणार आहे, कारण शेव जी आहे ती क्रिस्पी राहिली पाहिजे जोपर्यंत आपण खायला बसू तोपर्यंत. तर आता मस्तपैकी एका ताटामध्ये ना काढून घेणार आहे. त्यानंतर मस्तपैकी असं लिंबू आणि कांदा ठेवायचा आहे. लिंबू आणि कांदा म्हटलं तर एकच नंबर लागणार आहे ही भाजी. तर तुम्हाला कशी वाटली आजची माझी ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर हे बघा.